पंढरपुरातील या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन आरोपींवर कठोर कारवाई करावी, विजयराज चौगुले. मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे अध्यक्ष विजयराज चौगुले यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह सोलापुरातील SP कार्यालयात उपस्थित राहून केली मागणी. सोलापुरात पंढरपूर येथील वडार समाजाच्या कार्यकर्त्यांनी विजयराज चौगुले यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयात भेट घेऊन पंढरपुरातील गुन्हेगारीबाबत केली चर्चा. पंढरपूर येथे प्रदीप पवार या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला करण्याच्या उद्देशाने दोन अल्पवयीन मुलांकडे दोन पिस्तूल आणि चार काडतुसे आढळून आली होती. या प्रकरणाची दखल घेऊन पंढरपूर येथे गुन्हे दाखल करण्यात आले होते. याप्रकरणी पंढरपुरातील सर्वपक्षीय वडार समाज कार्यकर्त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांची भेट घेऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे अध्यक्ष विजयराज चौगुले यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह सोलापुरातील SP कार्यालयात मागणी केली.
रोल.
साहेब, आज भेट घेतली आहे, काय मागणी केलेली आहे?
मागणी यायचं की सात वर्षापूर्वी आमच्या नगरसेवक पवारांचा मर्डर झालेला होता आणि आता परत 7 वर्षानंतर सर्व वातावरण शांत होतं. पण आता गेल्या 10-15 दिवसापूर्वी परत असा काही प्रकार होणार होता, पण पोलिसांच्या समयसूचकतेमुळे, पोलिसांनी प्रिकॉशन घेतल्यामुळे ते आरोपी तिथे सापडले नाही, तर मग त्या दिवशी पण काहीतरी अनुचित प्रकार हा घडणार होता आणि तो आमच्या वडार समाजावरतीच तो प्रकार घडणार होता. आणि त्याबाबत पोलीस इन्क्वायरी करतायत, सर्व गोष्टी चाललेल्या आहे आणि त्याच्यासाठीच भेटायला आलो होतो. SP साहेबांनाच भेटायला आलो होतो, पण SP साहेब पंढरपूरच्या त्या मिटिंगला असल्यामुळे आम्ही ॲडिशनलला भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने आम्ही पाहिजे त्या पद्धतीने तपास करतो आणि आता ते व्यवस्थितपणे त्यांचा तपास चालू आहे आणि पोलिसांच्या विश्वास ठेवून आम्ही आता त्यांना आम्हाला काय गोष्टी सांगायच्या होत्या त्या गोष्टी आम्ही त्यांना सांगितल्या आहेत. बोललो उद्या कुठेही पंढरपूरमध्ये परत असा काही उद्रेक होता कामा नये की जेणेकरून परत वडार समाजाला आम्हाला मोर्चा बिर्चा काढायला लागेल. पण मला वाटत नाही की मोर्चा बिर्चा काढायची आवश्यकता लागेल. पोलीस त्यांच्या पद्धतीने ते काम करत आहेत आणि त्याच्या बाबतीत आम्ही सर्वजण समाधानी आहोत.
संदीप पवार कुठं त्या खून खटल्यासंदर्भात केस मागे घेण्यासाठी भैया पवार यांच्याकडे दबाव येतोय?
नाही, तसा दबाव आला तरी आम्ही तो दबाव काय भैया आहेच इथे, शेवटी तसं काय प्रकार नाही आहे आणि तसं होणार पण नाही.
साहेब, हे पंढरपुरात वारंवार न घडण्यासाठी आपण उपमुख्यमंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात
नाही, मी स्वतः मग मुख्यमंत्र्यांच्या पण आम्ही कानावर टाकणार आहे.
कारण हे वारंवार
मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेऊ. उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी पण आम्ही मी स्वतः त्यांच्या कानावर सुद्धा टाकलेला आहे आणि जे काय गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आम्ही पूर्णपणे आम्ही सर्वजण मिळून एक समाज म्हणून आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत.
या केसच्या संदर्भात CID वगैरे चौकशी काय मागणी केली?
आता पोलीस तपास करतायच आहेत तर आणि पॉझिटिव्हली तपास चालू आहे तर कशाला मागणी करायला पाहिजे. पोलिसांच्या माध्यमातून पॉझिटिव्ह सर्व चाललेलं आहे आणि आम्ही त्या बाबतीत आम्ही समाधानी आहोत.
पंढरपूरमध्ये अनेक वर्षापासून कोळी समाज आणि वडर समाजाचं जे चालू आहे प्रकार, यासाठी कुठेतरी थांबवण्यासाठी संघर्ष पाहायला मिळतोय.
संघर्ष पाहायला मिळतो ते मात्र त्या संदर्भात.
नाही बघा, आता 7-8 वर्षापासून हा संघर्ष थांबलेलाच आहे आणि पुढे पण तो थांबेल. काही लोक असतात विघ्न संतोषी लोक, ते प्रयत्न करतात की आपसामध्ये प्रयत्न व्हावा, दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा आणि आपली पोळी भाजून घ्यावी. आता त्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही आमचा समाज आम्ही एकत्रपणे वागतोय आणि तसं काही गोष्टी घडण्याच्या आणि आम्ही तसं काही करण्याच्या उद्देशामध्ये नाही जात आणि आम्हाला तसं काही करायची आम्हाला अपेक्षा पण नाही आहे. पोलीस पोलिसाच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करतात.
शेवटचा प्रश्न, अल्पवयीन मुलांमध्ये याचा देखील सर्रास वापर केला जातो असं दिसून आलं गेलंय.
आता त्या बाबतीत पोलीस पूर्णपणे पोलिसांच्या माध्यमातून तपास करतात आणि ते योग्य ते हे करतात.
ओके.